नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पनवेल परिसरातील काळुंद्रे गावात एका मॅनहोलमध्ये साफसफाईसाठी उतरलेल्या सिडकोच्या 3 कामगारांचा गुदमरून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी सायंकाळी ही धक्कादायक घटना घडली. सिडकोचा कंत्राटदार विलास भस्कर आणि त्याच्या इतर 2 कामगारांचा मृत्यू झालाय. घटनास्थळी अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले असून मृतदेह बाहेर काढण्यात आले. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. स्थानिक नगरसेविका चारुशीला घरत आणि नगरसेवक अजय बहिरा यांनी तिघांच्या मृत्यूस सिडकोला दोषी ठरवले. छेड काढतो म्हणून तरुणाचे लिंग कापल्याची घटना ताजी असतानाच डोंबिवलीमध्ये आणखी एक घटना घडली आहे. महिलांवर अत्याचार, विनयभंग, छेडछाडीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने महिला वर्गात भीतीचे वातावरण पसरले. यातच काही महिलांनी अशाच एका नराधमाला अद्दल घडवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तुषार बनसोडे असे छेड काढणाऱ्याचे नाव असून तो डोंबिवलीतील सागाव परिसरात राहणार असल्याचे समोर आले. ठाणे पूर्वमध्ये रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू असताना ब्रिटिशकालीन रेल्वे रूळ आढळून आलाय. ठाणे पूर्वमधील मिठबंदर रोड ते गणपती विसर्जन घाट या परिसरात सिमेंट काँक्रिटीकरण सुरू आहे. मिठबंदर रस्त्यापासून पुढे भांडूपपर्यंत मिठागर असल्यामुळे मालगाड्यांच्या डब्यातून मीठ नेण्यासाठी या रेल्वे मार्गाचा वापर होत असे. मात्र काळाच्या ओघात मिठागर आणि मालवाहतूकही बंद पडली आणि रेल्वे रूळही जमिनीखाली गाडले गेले. आता सिमेंट काँक्रिटीसाठी रस्ते खणले जात असताना रेल्वेचे हे जुने रूळ पुढे आले आहेत आणि एकेकाळच्या रेल्वेच्या जुन्या पाऊलखुणा पुन्हा पाहायला मिळाल्या. मात्र आता या कायमच्या मिटल्या जाणार असं दिसतंय. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज भाजप सरकारच्या विरोधात रणशिंग फुंकलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पाचाड येथे राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचे दर्शन घेण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, ज्येष्ठ नेते आमदार छगन भुजबळ, राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, माजी मंत्री गणेश नाईक आदींसह पक्षाचे सर्व नेते उपस्थित होते. डहाणूचे नगरसेवक आणि डहाणू रोड जनता सहकारी बँकेचे संचालक भावेश देसाई यांना त्यांच्या निवासस्थानाजवळच मंगळवारी अज्ञातांकडून लुटण्याचा प्रयत्न झाला. या झटापटीत त्यांच्यावर चोरट्यांकडून गोळीबारही करण्यात आला, मात्र त्यातून ते सुदैवाने बचावले. या हल्ल्यानंतर देसाई यांना नजीकच्या डॉक्टर मेकवान यांच्या शीतल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची खबर मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यावेळी शहरात आणीबाणी लादल्याचा आरोप काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी काल केला होता. तो आरोप खरा आहे की काय असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे, कारण मोदी यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा NSUIच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली आहे. यात गणेश डोंगरे, निवृत्ती गव्हाणे, शुभम माने, शिवराज बिराजदार आणि सिद्धराम सगरे यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार हे एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. मुंबईतल्या दादर इथं ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक प्रकाशभाई मोहाडीकर यांच्या 100व्या जयंतीनिमित्ताने पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी हे दोन्ही नेते एकत्र आले होते. प्रकाशभाई मोहाडीकर हे दादर येथील साने गुरुजी विद्यालय शाळेचे संस्थापक होते. त्यांच्या जयंतीनिमित्ताने अर्धकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी पोस्ट खात्याने मोहाडीकर यांचे तिकीट आणि पाकिट काढून गौरव केला. मुंबई महापालिकेकडून बेस्टचा कारभार ज्या पद्धतीने चालवला जातो त्यामुळे कर्मचाऱ्यांचे केवळ हाल होत आहेत. त्यांना बोनस मिळत नाही, पगार वेळेवर मिळत नाही, कोणतीही सुविधा मिळत नाही. त्यांच्या प्रलंबित मागण्यांमुळे हा संप पुकारण्यात आला हे मुख्यमंत्र्यांचे अपयश आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली.
एकंदरीत महानगरपालिकेची सर्व हे जे भ्रष्टाचार आहे त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांना हा संप टाळता आला असता, बोलून कुठेतरी तोडगा काढता आला असता.
जवळपास 30,000 कोटींचे उत्पन्न असलेल्या मुंबई महानगरपालिकेला तोट्यात चाललेल्या बेस्टला मदत करणे शक्य आहे, मात्र तसे होत नाही. मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून हा संप टाळायला हवा होता. सर्वसामान्यांचे यामुळे खूप हाल झाले असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
GSTमध्ये काही लॉसेस होत असतील तर त्याला कम्पन्सेट करण्याच्या ताकद महानगरपालिकेची होती, पण मनमानी कारभार चालते, कामगारांचा हाल होते, कर्मचाऱ्यांचा हाल होते आणि कुठेतरी इलेक्ट्रिसिटीमध्ये बेस्टमध्ये मोठा भ्रष्टाचार असताना तिकडे नुकसान दाखवत आहे. एकंदरीत महानगरपालिकेची सर्व हे जे भ्रष्टाचार आहे त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांना हा संप टाळता आला असता, बोलून कुठेतरी तोडगा काढता आला असता. हे जे संप आहे त्याची जबाबदारी पूर्णपणे सरकारची आहे आणि लोकांना जे त्रास होते त्याला सरकार जबाबदार आहे, ही सत्य परिस्थिती आहे.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.